महावितरण कंपनीकडून कोरेगावकर नागरिकांची फसवणूक. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगरसेवकांसह पदाधिकाऱ्यांनी थेट उपकार्यकारी अभियंत्यांना विचारला जाब. महावितरण कंपनीने कोरेगावकर नागरिक अथवा स्थानिक लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता संपूर्ण शहरातील 22 केव्ही क्षमतेचे सुमारे 56 ट्रान्सफॉर्मर एका दिवसात बदलवून ते 11 केव्ही क्षमतेचे केले आहेत. कोरेगाव शहराचा भविष्य काळातील वाढता विस्तार लक्षात न घेता महावितरण कंपनीच्या अभियंत्यांनी स्वतःच्या मनाला वाटेल तसे धोरण अवलंबात ट्रान्सफॉर्मर बदलले आहेत. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगरसेवकांसह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी दुपारी 1 वाजता कोरेगावचे कार्यकारी अभियंता प्रदीप निकम यांना थेट जाब विचारला. आक्रमक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नगरसेवकांसमोर निकम यांना उत्तर देता आले नाही. केवळ कोरेगाव लगतच्या ग्रामीण भागामध्ये 11 केव्ही क्षमतेचे सर्वत्र ट्रान्सफॉर्मर आहेत. कोरेगावात मात्र 22 केव्ही क्षमतेचे ट्रान्सफॉर्मर असल्याने वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर उर्वरित ठिकाणावरून वीज पुरवठा घेताना अडचण येत होती. त्यामुळे हा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी सांगितले. उपकार्यकारी अभियंता निकम यांच्यापेक्षा या कामासाठी कार्यकारी अभियंता अमित बालटक्के यांनी नेमलेल्या ठेकेदारांनी महावितरण कंपनीची पदाधिकाऱ्यांसमोर जोरदार वकिली केली. कोणती ठोस आणि तांत्रिक माहिती न देता निकम यांनी केवळ आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो एवढेच सांगितले. नगरपंचायतीतील विरोधी पक्षनेते हेमंत बर्गे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या विद्यार्थी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रीतम बर्गे, दिनेश सनस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे, उपतालुका प्रमुख सदानंद शेडगे, राजू बर्गे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निकम यांच्यावर अक्षरशः प्रश्नांची सरबत्ती केली. वास्तविक कोरेगाव शहरात ट्रान्सफॉर्मर बदलण्यासाठी महावितरण कंपनीने मंगळवारचा दिवस निवडला होता. मात्र आदल्या दिवशी कागदोपत्री पत्रव्यवहार करत निकम यांनी प्रशासकीय यंत्रणेला कळवले असल्याचे सांगितले. प्रत्यक्षात मात्र वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस देखील रस्त्यावर नव्हते. महावितरण कंपनीच्या ठेकेदारांनी मोठमोठ्या क्रेन आणून महामार्गावर वाहतुकीचा विचार न करता ट्रान्सफॉर्मर बदलण्याचे काम सकाळपासून केले. त्यामुळे सातत्याने वाहतूक कोंडी होत होती. या संदर्भात निकम यांना विचारले असता त्यांनी पोलिसांना पत्र दिले असल्याचे सांगितले. आझाद चौकात पोलीस होते असे त्यांनी सांगितले.
आमचं काय म्हणणं आहे, डीपी काय चेंज करायचं?
डीपी आपल्या शहराला नाही ना, 33 22चा पॉवर ट्रान्सफॉर्मर आहे. 22 केव्ही लेवल आपली कमी कमी होत चालली आहे. तर त्याचे पॉवर ट्रान्सफॉर्मर किंवा डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर हळूहळू जे आहेत ना, ते कमी कमी उपलब्ध व्हायला लागले. ते 22 केव्ही लेवल आपण आता फलटण, वडूज या भागात सुद्धा आपण बदलत आलेली आहे. त्या अनुषंगाने 22 केव्ही व्होल्टेज लेवल काढून आपण 11 केव्ही लेवलला घेतो.
ते आता कमी झाले.
आता 22च्या 11वर आलो ना आपण.
हो हो.
मग आता <clears throat> Koregaon शहरात वाडी वस्ती तर रोज चालू आहे.
नाही नाही, व्होल्टेज लेवलचा काही फरक पडत नाही तुम्हाला. लोड जो आहे की नाही, करंट, तो तेवढाच राहणार, त्याची कॅपॅसिटी आहे.
म्हणजे आता आमचं म्हणणं आहे 22 आहे. 22चा 25, 30, 35, 40, 50 झाला पाहिजे ना.
नाही, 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 नाही नाही नाही, हे वापरायचं व्होल्टेज आहे. आपण ट्रान्सफॉर्मर स्टेप डाऊन करून तुम्हाला थ्री फेजला 430 येतं किंवा सिंगल फेजला 240 येतं, ते तेवढंच राहणार. ह्याच्यामुळे काय होणार आहे, ऑल ओव्हर आपलं तर सगळं 11 केव्ही नेटवर्क आहे. इथं सुद्धा आपले दोन पॉवर ट्रान्सफॉर्मर 11 केव्हीचेच आहे. ते आपला एक नंबर, दोन नंबर 11 केव्हीचा आहे. बाकी सगळा सप्लाय आपला 11 केव्हीचा आहे. आता 11 केव्ही लेवलच ठेवायचे आपल्याला जास्तीत जास्त.
आणि आमचं म्हणणं काय माहिती का, आता जर बदललं परत त्याच्यावर लोड येऊ नये, परत काय आणखी बंद पडू नये, काय होऊ नये.
नाही, नाही, नाही. नाही, नाही, नाही.
आता आता चालू परिस्थितीत तर सगळं चांगलं आहे.
हो, नाही नाही, चांगलं आहे, त्याचा काही विषय नाही.
साहेब, मला एक प्रश्न विचारतो तुम्हाला.
हा.
आता तुम्ही घालता ही चांगले आहेत का पहिले चांगले होते?
नाही नाही, हेच चांगले आहे ते.
पण पहिला आता तुम्ही अल्युमिनियमचे घालताय का तांब्याचे घालताय?
एनर्जी एफिशियंट ट्रान्सफॉर्मर आहे ते. आणि ह्याच्यात नाही नाही, ह्याच्यात अल्युमिनियमचे आहे.
आता पहिले कुठले होते?
हा. पहिले कॉपरचे होते.
मग कॉपर चांगलं काय अल्युमिनियम चांगलं?
नाही नाही, दोन्ही अवेलेबिलिटी जे आहे की नाही विषय, ते अल्युमिनियमची जास्त आहे. आता कॉपर परचेस बंद आहे.
हे जास्त dependent
कॉपर परचेस जो आहे की नाही तो कमी प्रमाणात आहे, असा विषय आहे.
नाही, आमचं फक्त एवढंच म्हणणं.
आणि थ्रूआउट कसं होतंय?
कॉपरचा मेंटेनन्स असतो जास्त का अल्युमिनियमचा मेंटेनन्स जास्त असतो?
नाही, कसा विषय आहे की आता तुम्हाला इथनं पुढचे जे अवेलेबल होणार आहे थ्रू आउट, ते सगळे 11 केव्हीचे होणार आहे.
आता किती बदलायचं चालू?
आता 56 बदलायचं.
56 कोरेगाव शहरातले पूर्ण आहे.
आता बघितलं तुम्ही तर दोन्ही पॉवर ट्रान्सफॉर्मर जे आहे ते 11चेच आहे. म्हणजे उद्या ऐका की उद्या जर समजा इथं पॉवर ट्रान्सफॉर्मरला काय प्रॉब्लेम झाला, आज घडीला कुठल्याही पॉवर ट्रान्सफॉर्मरनं आपण कुठल्याही फिडर चार्ज करू शकतो 11 केव्ही.
उद्या समजा जर आमचे कुठले पार्ट जळले तेव्हा जबाबदार कोण असणार?
लगेच सगळ्याला नाही नाही, काही विषय येणार नाही नाही, त्याचा काही प्रॉब्लेम.
आता एक काम
तुम्हाला जे 240 किंवा 433 आहे की नाही, तेच योग्य दाबाने मिळणार.
मग तुम्ही असं कुठं म्हणताय की उद्या काय झालं आम्ही जबाबदार आहे म्हणून?
नाही, होण्याचा विषय तीच व्होल्टेज लेवल राहणार आहे ना.
उद्या काय झालं तर मग?
तुम्हाला जे मिळणार आहे
बरं, आता आपण जे बसवले नवीन आता सगळे, तर त्याच्यात आता नवीन आजपासून चालू केले बसवायचे आणि पहिले जुने होते, तर त्यात शहरात बदल होईल का? म्हणजे मग प्रत्येक मंगळवारी जे लाईट बंद राहते त्यात सुधारणा होईल का काही?
नाही, आता शक्यतो मंगळवार आपण कामासाठीच अगदी आवश्यक असेल त्यावेळेसच बंद करतोय.
तर सगळ्यातच
असं फोर्सफुली आता काय बंद करत नाही.
नाही, प्रत्येक मंगळवारी आहेच.
नाही, आता मेंटेनन्सची कामं मुळात काय झालं, मे मध्ये पाऊस सुरू झाला.
नाही साहेब, काय झालं तुम्हाला 6-7 महिने झाला असं परिस्थिती आहे, दर मंगळवार 100% बंद आहेच.
घेतली नाही. नाही नाही, ऐका की 15 मेला पाऊस झाला सुरू.
इतर वेळेस बी एक दिवस बंद आहे. आणि काय झाले परिस्थिती तुम्हाला सांगू का, एक कॉन्ट्रॅक्टर कोण बी येते, ह्याचं काम करायचं, त्याचं काम करायचं, करायचं असतं एका ठिकाणी, अख्ख्या गावची लाईट बंद करायची.
नाही नाही नाही, आता तसं विषय नाही.
आणि त्यामध्ये तुम्हाला सांगू का, असं झालं ती संभाजीनगरमधली लाईन टाकली, त्यावर त्याचा कंट्रोल नाही कोणा, पाटाचा पोल पडला.
संभाजीनगर
ते नाही, ते पाणी ते डॉक्टरांच्या इथलं ना, हा अक्षयच्या पुढचा.
हा.
हा. ते चिखल होता तिथं.
हो की एक परिस्थिती काय माहिती का, जी आता लाईन बी करायची चाललेत का नाही, तेव्हा कोणाला तर कंट्रोल पाहिजे का नाही?
नाही, कंट्रोल आहेच की आपला स्टाफ
साहेब, ज्या लोकांना टेंडर दिलं जातं बरं का,
कॉन्ट्रॅक्टरला कोणी स्टाफ बोलू शकत नाही.
नाही नाही, तसा विषय नाही.
हा, साहेब.
कंट्रोल आता अधिकारी परमिट दिलं जातं आपण ऑफिशियल सगळ्या गोष्टी व्यवस्थित
आता काय झालं तुम्हाला सांगू काय?
कॉन्ट्रॅक्टदार लोक आहेत का नाही, ज्यावेळेस तुम्ही एखाद्याला काम देताय 10 पोलचं शिफ्टिंगचं, त्यावेळेस तो कशा पद्धतीने काम करतो, त्याचं एस्टिमेट कसं असतं?
नाही, त्याला आता आपलं स्टाफचं सुपरविजन सगळं असतं.
आता काय असं तुम्हाला नाही, नाही, आता
एस्टिमेट कसं असतं? आता माझ्याकडे काय फोटो आहेत एका कॉन्ट्रॅक्टदारानं, तुम्हाला म्हणतो कटापूर रस्त्याच्या पोलमध्ये शिफ्टिंग केले. शिफ्टिंग केल्यानंतर त्यांना काय केलं, ऑलरेडी ऐका, मातीत पोल उभे केले आणि वरनं काय केलं,
इरेग्युलरिटी असतील काय आमच्यापर्यंत आले तर आपण त्याचं रेक्टिफिकेशन करून देऊ की. तसं विषय नाही ना.
तर त्यानं काय केलं, वरती फक्त ऐका, कॉन्क्रीट फक्त वतल्यागत फ्रेम तयार केली, वरनं
त्याला शेवटी बांधील आहे. तो शेवटी बांधील आहेच की.
काय माहिती का?
काम व्यवस्थित जर झालं नसेल, काही डिस्क्रिपन्सी असेल आमच्यापर्यंत आलं, आम्ही दुरुस्ती करून घेतो की त्याच्यात.
आता साहेब तुम्हाला सांगू का, आमचा एक डीपी चेंज करायचा आहे. त्या डीपीला जवळपास 6 महिने झाला डीपी चेंज करायचा. बरं ठीक आहे, चाललंय.
कुठल्या गावठाणचं?
हा, हे गुळवाडी. त्यासाठी तुम्ही मग लगेच म्हणताय त्याला स्टे पाहिजे, ही पाहिजे, ती पाहिजे. आता कोरेगावची शिफ्टिंग करायचं चाललंय. आता मेन रस्ता आहे पूर्ण आपल्या डीपी भोसले कॉलेज मधून जुन्या स्टँड पर्यंत चाललं, लाईन टाकल्या, मेन लाईन टाकल्या. तुम्ही आता जाताना बघा लाईन कशी टाकल्या.
नाही नाही, काय असतील तुमच्याकडून त्रुटी ना, ते करून घेऊ की आपण.
त्या लाईनला तुम्ही स्टे दिलेत का?
नाही नाही, जिथं कट पॉईंट आहे, काय
बाहेर काढल्यात तुम्ही, बाहेर कट पॉईंट ज्यावेळेस तुम्ही करताय का नाही रानात, बरं आम्हाला शेतीत काय अडचण नाही, तिथे तुम्ही म्हणताय कट पॉईंट असला की स्टे पाहिजे. हा, आणि इथं मेन रस्त्याला जर तुम्ही स्टे घेत नाही काय
कट पॉईंट विषय कसा आहे, लाईनला ताण कुठे येतोय किंवा डीपी स्ट्रक्चरला ताण कुठे येतोय त्याच्या हिशोबानेच केला जातो ना.
हो की, पण मेन लाईन आहे आत्ताची.
हा, नाही, जिथं कुठं टर्न होते किंवा लोड येण्याची शक्यता आहे त्या ठिकाणीच कट पॉईंट किंवा स्टे.
आत्ताची अशी अशी परिस्थिती साहेब, एक बी पोल सरळ नाही.
नाही, नाही, तसं विषय जे कुठले आहेत ना मेंटेनन्स मध्ये करून घेता येतील, तुम्ही निदर्शनास आणून दिलं ना, आम्हाला करून घेता येईल ना.
लोड आहे, लोड आहेच त्याला. नाही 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 आमचं म्हणणं काय माहिती आहे का साहेब, ज्यावेळेस तुम्ही दुरुस्तीच करताय का नाही, आता हे मेंटेनन्स चाललाय तुमचा.
नाही, पण ही
हे शिफ्टिंग ऐका, एक मिनिट आहे.
आता रस्त्याचं रुंदीकरण चालू आहे आणि रस्त्याचं रुंदीकरण चालू असताना लाईन स्ट्रेट आणाय सोडून लाईन वेडीवाकडी
नाही, स्ट्रेटच आणली आपण, कुठं तसं काही निदर्शनास आलं तर
बघा,
अहो, तुम्ही, मी काय म्हणतोय साहेब, तुम्ही ऐका की, तुम्ही आला, ऐका की तुम्ही आला.
नाही, कुठं असेल ते दाखवा मला location. स्ट्रेट, जास्तीत जास्त स्ट्रेट करण्याचा प्रयत्न असतो.
आता पहिल्यांदा नाही नाही, पहिल्यांदा तुमची आणि आमच्या गाठीभेट आहे.
कुठं असेल बाबा तिथं हे ते इकडे तिकडे
म्हणजे काय कधी काही विषय आला नाही, काय नाही. आम्ही बऱ्याच वेळा तक्रार बिक्रार केली तर ती काय म्हणले, बाबा ती तयार झाल्यानंतर ना आमच्याकडे आता आमचा काय रोल नाही. मध्ये तर त्या हनुमानाच्या मंदिरातच डीपी लावला. म्हणजे इथं कोण काय बोला नाही, म्हणजे काय बी करणार
नाही, आता मलाच येऊन 5-7 महिने झाले ते ह्या कालावधीत आता तुमच्याकडून जर काय असतील समस्या, ते विषय माझ्यापर्यंत पोहोचवा.
आमचं म्हणणं काय ऐका, बघा, ऐका साहेब, आमचं काय माहिती का, विकास कामाला 1 टक्काही विरोध नाही.
जास्तीत जास्त काय solution काढून
काय जी चाललंय चांगल्यासाठी चाललंय, आमचा अजिबात विरोध नाही. पण जी चाललंय का नाही ते चांगल्या पद्धतीनं व्हावं.
नाही, नाही, तुमचं सहकार्य असेल ना, आम्हाला निदर्शनास आणून द्या की
उगाच चांगला ऐका, एक मिनिट ऐका.
आमचं साहेब ऐका, आता अनाशी तुम्ही डीपी बदल करताय, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही एखादा डीपी 100 असला तिथं जर आता रोज वाडी वस्ती होत चालली, रोज प्लॉटिंग होतंय, रोज घरं होत्यात.
काय त्रुटी असेल की नाही.
आज 100चा डीपी तुम्ही रोज डीपी त्या लोड वाढवत चाललाय. लोड वाढल्यामुळे लोकांच्या घरातल्या टीव्ही, फ्रीज शॉर्ट होतात. कशामुळे? Voltage problem. मग तुम्ही तिथं आता डीपी नवीन का बसवणार जास्त व्होल्टेजचा? 100चा तिथं 150 बसवा.
संभाजीनगरमध्ये मध्ये सगळं उडलेलं आहे.
11 केव्ही
आपण तक्रार बी दिली.
ते एकदा होऊ दे आपल्याला, जिथं कुठं पॉकेट कळेल आपल्याला किंवा जिथं कुठं काम करणं गरजेचं आहे. आता प्रत्येक ट्रान्सफॉर्मर आपल्याला लोड कळू
आणि आम्ही तक्रार देऊन बी त्याचं होत नाही पडदेशी काम, मग असं बी होत आहे ना. आता समजा आम्ही सांगितलं, आता उदाहरण देतो, आरफळ कॉलनीचा डीपी आता तुम्ही परवाशी बसवला. आरफळ कॉलनीचा डीपी तुम्हाला सांगतो आज वाडी वस्ती रोज होत चालली आहे तिथं. आज मला सांगा, 1000 लोकसंख्या तिथं आरफळ कॉलनी झाली. आता उद्या ज्याला शासनाचा एक प्रोजेक्ट तिथं होतोय, त्याला शासनाला प्रोजेक्टला लाईट आपलीच घेणार. उद्या तो डीपी आता 100चा पूर्ण आहे का?
नाही, तसे काही पॉकेट असतील ना तर आमच्या निदर्शनास आणून द्या की तिथं वाडी वस्तीचा
आमच्या शेता गोट्यावरची कुट्टी मशीन सगळं तुम्हाला सांगतो झकझुक झकझुक करते, लाईट चालू केली.
पॉकेट सांगा, एरिया सांगा बाबा जिथं आवश्यक नाही, प्रस्तावित करता येईल ना.
मग तिथे तुम्ही डीपी आता बसवला, तो डीपी 200 टाकायला पाहिजे तुम्ही.
आता कसं आहे, जेव्हा हाय कॅपॅसिटी त्याला जेवढा पुरेसा आहे ना तेवढा घ्या.
बारका बसवला ना आता?
नाही,
100च आहे.
100चं 100.
आमचं म्हणणं काय माहिती आहे का, जो कोण अधिकारी येणार आहे एक 6 महिने, वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असतो, पण इथं एकदा होऊन गेलं का नाही की कायम बाकीच्याला निस्तारायला लागणार.
नाही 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 तुम्ही तसं निदर्शन सांगून द्या की.
बसवलं, सगळं बसवलं.
नगरपालिकेचा ठराव आहे का तुमच्याकडे?
चांगला आहे की.
नाही, नगरपालिका आपण कंपनीतर्फे
अहो, कंपनीत पाठवत आहे.
एक मिनिट
नगरपालिकेतर्फे थ्रूआउट चालू आहे.
पण ऐका साहेब, मी काय म्हणतो, एखाद्या घरात अनलिगली जाऊन कर्मचारी जाऊन बदलतात.
नाही, नाही,
एखाद्या ऐका, आता आमच्या घरात ऐका, उदाहरण देतो, माझ्या घराचा मीटर घराच्या बाहेर आहे आणि तुम्ही तिथं मीटर बदला आलाय, आम्हाला विचारलंय का?
आमचा मीटर चालू आहे.
नाही विचारलं. आमच्या परत तुम्ही मीटर बदललाय. असे कितीतरी तुम्हाला घरात जाऊ का?
नाही, नाही, तसं आमच्याकडे
आणि मीटर चेंज केल्यानंतर
लोकांना वेळ नसतो तक्रार द्यायला. त्यांनी कर्मचाऱ्यांनी काय ते सबब सांगायचा की आता शासनाचं जाईल, तुम्हाला चांगल्या पद्धतीने पैसे भरायला लागतील आणि आता तुमचं फ्रीमध्ये होतंय.
फ्रीमध्ये जाईल, परत तुम्हाला पैसे द्यायला लागतील.
जर काही सजेशन आले किंवा कंप्लेंट्स आहेत आम्हाला येऊ देत
आता आमचं म्हणणं काय साहेब माहिती आहे का? ऐका, आमचं म्हणणं काय आहे बाबा, आमचा हायवे मीटर चांगला आहे, बदलायचा कशासाठी?
नाही.
बरं, आम्ही डिपॉझिट भरून मीटर घेतलेला आहे तो.
आतापर्यंत जेवढे फॉल्टी आहेत तेवढेच बदलतोय किंवा
फॉल्टी नाही साहेब, सगळं चाललंय.
ऐका की, रोलेक्स फ्लॅश कंपनीचे जे आहे ती किंवा फॉल्टी आहे ती ज्यांना ॲव्हरेज बिलिंग चाललंय ते बदलतोय आपण सध्या. आणि आता ज्यांना सोलरची गरज आहे, सोलरसाठी आहे, त्याला पण आपण आता हेच बसवतोय.
ऐका तुम्ही, ऐका, जो बदलतोय का नाही साहेब तुम्ही ऐका ऐका, आमचं म्हणणं काय, जो बदलतोय का नाही त्याची तुम्ही माहिती घ्या, कोण बदलतोय आणि का बदलतोय.
गव्हर्नमेंट
सगळं सगळं बदल चालू आहे, चालू आहे.
सगळं
ते सांगतोय तुम्हाला गव्हर्नमेंट कंझ्युमर
आणि ऐका, तुमच्याकडे आम्ही 5 ग्राहक आणून दाखवतो की मीटर बदलल्यापासून आहे का नाही दुसऱ्या महिन्यात तिसऱ्या महिन्यापासून बिल जास्त येते.
मग काय करणार?
तुमच्याकडून जे जे फीडबॅक येतील ना त्याच्यानुसार मला काम करता येईल. तुम्ही कसं मला हे सांगा कुठे बाबा काय कमतरता आहे, त्याच्याप्रमाणे करून घेऊ ना आपण. पहिलीच भेट आहे तुमच्याकडून.
आता ऐका, पहिलीच भेट आहे.
मला कळालं तर
आता पहिलीच भेट आहे. फक्त आमचं म्हणणं काय माहिती का, तुम्ही प्रेशरमध्ये काय काम करू नका. आमचं म्हणणं काय, जे खरं आहे होईल.
नागरिकांना फायदा होईल.
असं
असं करा, सुविधा
एक बरं का.
ग्राहक सोयी कसं करायचं आपल्याला काम?
हा.
जे आता आपण 2200 किती 2200 केबीचे आहेत ना?
असू दे, होऊन जाईल होऊन जाईल.
22,000 वोल्टचे 11.
22,000 11,000 वर आणले. आता हे टेंडर बेस काढले का?
आता आपल्याला मागं त्या म्हणले होते की adjustment करून देतो इकडे तिकडं.
हो, सगळं ऑफिशियल हे आहे, स्कीम आहे, त्याच्यात बसवून घेतलेलं आहे.
होय, किती बजेट त्याचं?
हा.
बजेट आपल्याला हेड ऑफिसकडून ट्रान्सफॉर्मर आले ते
ऑफिसमध्ये.
त्याच्यावर
रिप्लेसमेंट.
वर आहे, वर वर.
ABC नाही करत का?
नाही नाही, हेड ऑफिस कडून आपले डिपार्टमेंटल ट्रान्सफॉर्मर.
होय.
हा, म्हणजे स्वतःचेच आहेत आपले, आपण बसवतो.
टेंडर बरोबर.
आता हे जे तुम्ही मीटर घातलं नवीन, त्याला ह्याची गरज नाही, माणूस येऊन फोटो काढायची गरज नाही, ऑटोमॅटिक होणार मग तुम्ही मला वाटतं टाटा प्लेस होणार ती मग
ऑटोमॅटिक.
हा?
वाउचर मारल्याशिवाय लाईट चालू होणार नाही असं होणार
नाही नाही नाही, त्याचं नाही.
त्याचं नाही.
नाही नाही
असं scheme नाही ना?
नाही, नाही, तसं नाही.
मग आतापर्यंत चाललेच नसते ना आता तुम्हाला आतापर्यंत
नाही.
नाही नाही, पण आमचं म्हणणं काय माहिती का साहेब, जिथं ज्या ज्या मीटरची अडचण आहे
झाले असतील ना.
उद्या उद्या सकाळी पडते.
तोच मीटर हाय मीटर चेंज करायची गरज नाही हो.
नाही, आता तरी
आहे का, एक मिनिट, कुठली एजन्सी आली, कुठले काय आली, ते मी खूप बसावते म्हणून बसून उपयोग नाही ना.
नाही नाही, तसं नाही चालेल. फॉल्टी मीटर, रोलिंग फ्लॅशचे मीटर,
होय.
ऐका की, ऐका साहेब, आमचं तुम्हाला सांगतो काय माहिती का?
सोलर बदलणं चालू आहे आता सध्या.
तुम्हाला अजून काय म्हणतोय, 10 नाही 10-15 ग्राहक तुम्हाला दाखवतो.
नाही नाही.
मीटर बदलल्यापासून बिल वाढले.
ऐका की माझे जरा
नाही, नाही नाही, as it is सगळा सगळा लोड मॅनेज होणारच आहे आज.
बदलून चार्ज
तसं होऊन
आता काय झालं का साहेब, ऐका, आता काय झालंय, उन्हाळा नाही आता, प्रत्येकाचे वीज वापराचं प्रमाण कमी आहे.
नाही, नाही. जरी नसला पीक लोड वगैरे सगळं कन्सिडर करूनच हे सगळं नियोजन झालं.
असं आहे. शेतपंप सगळे बंद आहे.
नाही, सगळं सगळं consider करून घेतलंय.
पवार साहेब, तुम्ही एक नाही त्यांचं ते 5 मिनिटं घ्या की बाबा काय प्रॉब्लेम तुम्ही सांगा साहेब.
नाही, हे बघा, आता हे सगळं आमचं जे नियोजन होऊ द्या. मी इथंच आहे, मी इथंच आहे, मी कुठं जात नाही.
बरं, ठीक आहे.
हे आज लोड घ्यायचंच आहे आपल्याला.
मी काय म्हणतोय,
घेतलं, सगळं स्टँड झालं, सगळ्यांना योग्य दाबानं व्होल्टेज मिळालं.
नाही साहेब, तुम्ही आता ऐका, आमचं आमचं फक्त एकच म्हणणं आहे की तुम्ही क्रॉपरवर ना अल्युमिनियमवर आला, ह्यासाठी तुम्ही कशासाठी अल्युमिनियमवर आला त्याचं मत स्पष्टीकरण सांगा.
झालं नाही नाही, स्वस्तचा नाही विषय. आपली थ्रू आउट लेवलच सगळी आपली 11 केव्हीची करायची चालेल.
शासनानं नाही ना काढलं?
शासन नाही, कंपनीची पॉलिसी आहे.
कंपनी त्याचे त्यांचे पैसे वाचवायचं नियोजन नाही का त्यात?
हा, नाही, पैसे अवेलेबिलिटी जास्त झाली ना.
स्वस्त आहे ते.
पैसे वाचलेच की कॉपरवर तुम्ही अल्युमिनियम आल्यावर संपला की विषय.
नाही, नाही, ऐका. ऐका, आता बघितलं तर इथं एकच पॉवर ट्रान्सफॉर्मर आहे फक्त. कोरेगाव शहराचा सप्लाय जो आहे तो 22 केव्हीवर नाही. बाकी एकंबे असेल तुमचं, तिकडं श्रंबे असेल, एकसळ असेल, तुमच्या इकडची गावं असतील, वारदाईवाडी वगैरे सगळे गावांना 11 केव्ही आहे. आता काय होईल, उद्या जर की ह्या पॉवर ट्रान्सफॉर्मरचा प्रॉब्लेम झाला तरी आता आपल्याकडे सोर्स सगळे 11 केव्हीचे राहतील. तुम्हाला कुठल्याही ट्रान्सफॉर्मरवरून कुठेही लोड घेता येईल. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा विषय असा आहे की आता हे कमी कमी होत आले. इकडं वडूजला, फलटणला सुद्धा आपण 22 केव्ही लेवल ॲब्सोल्यूट करत आणलेलं आहे, कमी कमी करत आणलेले आहे. आता फक्त सातारा शहर, फलटणचा काही भाग, वाईचा काही भाग एवढा आहे. पूर्ण कराड डिव्हिजन आमचं किंवा कराड तालुका सगळा आपला 11 केव्हीचा आहे. पाटण असू दे, कराड तालुका असू दे, काय भाग असतो, ते सगळं 11 केव्ही करत आणले आपण.
त्यात अजून एक तक्रार हेल्पलाईन आपल्या काय चालू नाही तिथं?
सांगितलं.
तर कुठला नंबर आहे ते मला सांगा आम्हाला, इथला बी सांगा, तिथला बी सांगा.
कंप्लेंट
ते माने माने मॅडम म्हणून कोण आहे का?
आता याचा आम्ही फोन करतो सारखं, पण त्रासच आहे म्हणजे आमचा विषय नाही, आम्ही
मी एकदा फोन केला होता. तर माझ्या संग तिनं उलट शब्द बोलली माझ्या संग, म्हणजे ती कोण आहे व्यक्ती मी अजून बघितली नाही. मी त्याला म्हणलं
मला तक्रार आहेत नाही.
तर तिनं आहे का नाही, तिला कामाला ठेवली का?
तहसीलदार कशी लावला मी तुम्हाला बघून. तहसीलदार तुम्ही उभा होता ना कचेरीपाशी जुने.
कंप्लेंट सेंटरचा नंबर.
आता तिथं एखादं बोललं.
90 29.
90 29.
29. 103 503.
100
3 503 503.
आमचं फक्त काय माहिती का, आम्ही काय म्हणजे चांगल्या इथून आलोय, आम्हाला काय काही
नाही नाही, तुमच्याकडून सजेशन येऊ दे काय
एक
फक्त महत्वाची परिस्थिती आहे का माहिती का, इथली बाकीच्यांची परिस्थिती चांगली आहे, इथल्या कुणाला बी असं वाटत नाही चांगलं व्हावं कुठं काय व्हावं काय नाही, उगाच काय तर लावली जेव करायचा परत त्यांची ती निसर्ग बसतात.
फोनच उचलणार नाही.
हॅलो, लाईट कोरेगाव शहराची किती वाजता आहे? 8 वाजता का? ठीक आहे, घेते.
घेतो.
घेत नाही. नाही, ते आता तुम्ही
सगळ्या प्रॉब्लेम.
नाही, फोन घेत फोन घेत नाही, काय फोन घेतला ना तर उलट उत्तर देतात. आणि बरं कसं आहे, त्या व्यक्तीनं उलट उत्तर दिली ना, आम्ही त्यांना आमच्या
ज्यावेळेस घेता तुमच्याकडून त्यावेळेस तुम्ही चेक करून घेता ना
इथं.
साहेब एक
की बाबा व्यवस्थित त्यांनी पोल रावल्यात का, काम व्यवस्थित झालंय का?
काम झालंय का बघून स्टाफ सेक्शन ऑफिसर कडून व्हेरीफाय करूनच
करून.
बरं कसं आहे, मागच्या 5 वर्षापूर्वी कोरेगावची लोकसंख्या एक 23 ते 30 हजारच्या आसपास होती. आता 50,000च्या पुढे गेली, म्हणजे राहणारी लोकसंख्या बाहेर खेडेगावची ग्रामीणची. तर आता लाईटीचं प्रमाण तुम्हाला बी आवक वाढलेली आहे शहराची, तर त्यासाठी तुम्ही वीज जास्त मागणी करून घेतली पहिले काय सिस्टम होती त्याच्यात?
हो. नियोजन आहे, आहे पुढचं फोरकास्टिंग करून किती काय ते
मग त्याच्यात मग हे आता बारके तुमचे जे बसवले डीपी तर ते ऍडजस्ट होतील का भविष्यात?
परत भविष्यात इकडचा पण वाढवणार आपण, ते वाढला की मग टप्प्याटप्प्याने ते वाढवत
पण ही आता नवीन बसवते ती परत ती मेंटेनन्सला
नाही नाही नाही, तसं नाही काही विषय येणार ती.
नाही ना.
त्या पद्धतीने आपण हो, ते राहणारच आहे.
कारण शहर वाढतच जाते, त्रास होणार परत लोकांना.
हो, ते काही थांबणार नाही विषय.
नाही ना?
हो.
ठीक, त्याची जबाबदारी घ्या मग.
पण एक सांगू का तुम्हाला मी आता इन्व्हर्टर विकतो बघा, मला माहिती आहे.
हा?
ॲल्युमिनियमचे ट्रान्सफर आपल्या इन्व्हर्टरमध्ये आणि कॉपरचे फरक असतो बघा.
नाही ते आता काय बघूया आपण, त्यांनी आपल्याला दिले
तांबे ते
नाही, ऐका.
जबाबदारी घेतली.
आपल्याला की नाही कळेल की तुम्हाला
ज्यावेळेस
त्या लोडची त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे ना.
ज्यावेळेस काय आपल्याला अडचण येईल त्यावेळेस आपण बोलू साहेबांना त्याचा
आज एक मिनिट आहे का? आज जर त्यांचं व्यवस्थित झालं नाही, उद्या आहे का आपण?
हो.
त्यांनी आपल्याला दिला की शब्द की काय अडचण येणार नाही त्याची.
उद्या आहे ना आपण.
नाही, या कॉपर पासून बाबा ग्राहकांना स्वतःचा वैयक्तिक तोटा काही झाला नाही पाहिजे किंवा टीव्ही जळणे,
आज संध्याकाळीच कळेल. नाही, तसा काही विषय नाही.
हा, तेवढंच आम्हाला भीती आहे.
फ्रीज जळणे, काय व्होल्टेजचा
काय नाही विषय.
लोड घेतल्यानंतर आपल्याला संपला ना विषय.
काय काय लोड जास्त येतो.
ठीक आहे.
आणि ते काय होतंय परत माहिती का, पंचनामा हे ती आणि काय होतंय परत काय त्यातनं मिळत बी नाही आणि काहीच नाही.
नाही, नाही.
हो.
एकदा तर
नुकसान भरपूर भरपूर होतंय. हा, प्रोसिजरची पण आणि आमचं म्हणणं काय माहिती का, फक्त तुम्ही हे करताना जरा व्यवस्थित हे करून
बांधून झालं ना ते. आहे का? लक्ष द्या आणि कोरगावात लाईट चालू राहील ह्याच्यावर लक्ष द्या का, एवढंच आमची मागणी आहे.
मला काय म्हणजे.